नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती. मतदारांनो, आपण स्वार्थी राजकारणी कसे असतात हे सध्या पाहत आहोत. कोणत्याही स्थितीत आपल्याला सत्ता मिळवण्यासाठी ते काहीही करू शकतात, असा घणाघात चळवळीचे नेते, माहिती अधिकारी कार्यकर्ते भिमाप्पा गडाद यांनी केला. पुढे म्हणाले, आता हेच विचार करा की आपला चिक्कोडी लोकसभा मतदारसंघ हा सामान्य असून या क्षेत्रात गोकाक इथून मंत्री जारकीहोळी यांची कन्या काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहे. याचा आपण विचार करावा. जर आपण यावेळी सतर्कपणे एकंदरीत राजकीय स्थितीचं अवलोकन न केल्यास आपणालाही गोकाक आणि मुडलगी या तालुक्यात जशा प्रकारे दहशतवादाखाली जनता जगत आहे त्याप्रमाणे या ठिकाणी होण्याला वेळ लागणार नाही. जनता ज्याप्रमाणे दूर राहून हात बांधून राहतात त्याचप्रमाणे या ठिकाणी होणार हे नक्की. मग आपली ही कामं होतील का याचा विचार आपणच केला पाहिजे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हिडकल धरण होऊन कितीतरी वर्ष झाली, मात्र त्यांना चिकोडी भागात पाणी सोडण्यास झालं नाही आणि आता त्यासाठी प्रयत्न करतायत. विशेष म्हणजे चिकोडी भागातील बऱ्याच ज्येष्ठ मान्य कार्यकर्ते आपला चिकोडी जिल्हा करण्यासाठी गेल्या बऱ्याच वर्षांपासून धडपडत आहेत, पण यासाठी खरा अडथळा आहे तो जारकीहोळी ठरत आहेत. तेव्हा मतदार बंधू भगिनींनी सद्विवेक राहून आपल्याला कोणापासून खरं हित होणार आहे, देशाची स्थिती कोणापासून उंचवणार आहे याचा विचार करून बीजेपीच्या उमेदवारास आपलं मतदान करावं, असं मत ज्येष्ठ नागरिक सामाजिक चळवळीतील नेते भिमाप्पा गडाद यांनी व्यक्त केलं. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.